जय गोमाता, वंदे मातरम. खरं तर अ, गोमातेचं महत्त्व हे लहानपणापासून मी जाणतो आहेच आणि माझंही पूर्ण शिक्षण ग्रामीण भागातनं आलं. त्यातनं एक खंत मनामध्ये होती की शहरी भागामध्ये गेलेला माणूस ग्रामीण भागातल्या ह्या काही गोष्टींवरती विश्वास ठेवत नव्हता. पण मी काल या संमेलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आलो, इथं हजेरी लावली आणि हे सगळं पाहिलं. खरं तर माझ्याकडे शब्द नाही आहेत आणि ही सगळी मंडळी इतक्या आत्मीयतेने अशा पद्धतीचं हे कार्य करतायत, हे निश्चित आपल्या भारत देशासाठी आणि जगभरासाठी एक प्राऊड फील करावं अशा स्वरूपाचं आहे. मी माझ्या या मी संदेश देण्याइतका मोठा स्वतःला समजत नाहीये, पण एक कलाकार म्हणून मी सर्व जनतेला आणि आपल्या भारतवासियांना एक विनंती करतो की गायीचं महत्त्व खरंच प्रत्येकाने जर जाणून घेतलं तर या देशातून गाय हद्दपार होणार नाही. जशी आपल्या घरामध्ये माय असते तशी ही गाय आपल्या देशामध्ये जोपासली जाईल आणि त्या माईचं जसं आपल्याला एक गोडपण आपण अनुभवलेलं आहे किंवा आईचं दूध आपण पिलेलं आहे, तसंच ह्या गाईचं प्रेम आणि गाईचं महत्त्व आपल्या आयुष्याला निश्चितच एक सोनेरी झळाळी दिल्या दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो. आणि सर्वांना माझ्याकडनं आणि आमच्या सगळ्या ग्रुपतर्फे या संमेलनाला मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय गोमाता.